नमस्कार. आज आपण आनंददायी शनिवार म्हणजे दिनांक 31/8/2024 वार शनिवार रोजी घ्यायचे उपक्रम, कोणकोणते उपक्रम आपण घेणार आहोत या ठिकाणी आपण पाहूया. स्तर 1मध्ये इयत्ता पहिली आणि दुसरीसाठी उपक्रम या ठिकाणी दिलेले आहेत बघा. पहिलं आहे खेळ मेंदू व्यायामाचे खेळ, खेळू मेंदू व्यायामाचे खेळ. 2 प्रथमोपचार पेटी तयार करणे. 3 सामायिक वाचन. 4 वर्ग मंत्रिमंडळ स्थापना. स्तर 2 इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी उपक्रम. 1 मातकाम भातुकलीची भांडी तयार करूया. 2 कृषी अवजारे ओळख उपक्रम. 3 असामी असामी. 4 विद्यार्थ्यांनी स्वतःच्या शब्दात आवडती गोष्ट किंवा कथा पुन्हा सांगणे. स्तर 3 इयत्ता सहावी ते आठवीसाठी उपक्रम. 1 मातकाम मातीची भांडी आणि फळे तयार करूया. 2 सर्वांगासन व्यायाम. 3 जल ही जीवन है. 4 लगोरी. यानंतर आपण याचं सविस्तर मार्गदर्शन घेऊया. पहिलं खेळ पाहूया आपण, खेळू मेंदूच्या व्यायामाचे खेळ. या ठिकाणी जे आवश्यक साहित्य लागणार आहे ते पाहूया. उभे राहण्याची चटई आणि बसकर. शिक्षक कृती या ठिकाणी आपण पाहूया. खेळ क्रमांक 1, शिक्षक विद्यार्थ्यांना रांगेत उभे करतात. शिक्षक एका हाताने विनर म्हणजे व्हिक्टोरिया आणि दुसऱ्या हाताने ओके असे चिन्ह करून दाखवतात. पहिल्यांदा उजव्या हाताने ओकेचे चिन्ह आणि डाव्या हाताने विनरचे चिन्ह दाखवतात. नंतर डाव्या हाताने ओके आणि उजव्या हाताने विनरचे चिन्ह दाखवतात. तयार आहात? सुरू करूया. Let's start. Okay winner, okay winner, okay winner. अशा प्रकारे विद्यार्थ्याकडून 5 वेळा सराव करून घेतात. प्रथम ज्या हाताने ओकेचे चिन्ह दाखवले आहे दुसऱ्या वेळेस त्या हाताने विनरचे चिन्ह दाखवतात आणि प्रथम ज्या हाताने विनरचे चिन्ह दाखवले आहे त्या हाताने ओकेचे चिन्ह दाखवतात. विद्यार्थ्याकडून पुन्हा पुन्हा कृती करून भरपूर सराव करून घेतात. याचबरोबर जोडीजोडीने सराव करायला सांगतात. सरावानंतर समोर येऊन गटाने सादरीकरण करायला सांगतात. अशा प्रकारचं. नंतर दुसरं, प्रथमोपचार पेटी तयार करणे. या ठिकाणी लागणारे आवश्यक साहित्य बँडेज, पट्ट्या, सुई आणि दोरा. शिक्षक कृती, शिक्षक विद्यार्थ्यांना प्रथमोपचार पेटीचे महत्त्व थोडक्यात सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना प्रथमोपचार पेटी कोणत्या परिस्थितीत कशी हाताळावी हे विविध उदाहरणाद्वारे समजून सांगतात. 3 शिक्षक प्रथमोपचार पेटीत कोणती औषधे असावीत याविषयी विद्यार्थ्यांशी चर्चा करून यादी अंतिम करतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती, विद्यार्थी शिक्षकाकडून प्रथमोपचार पेटीचे महत्त्व समजून घेतात. विद्यार्थी शिक्षकाकडून प्रथमोपचार पेटी कोणत्या परिस्थितीत कशी हाताळावी हे समजून घेतात. विद्यार्थी शिक्षकाच्या मदतीने प्रथमोपचार पेटीत औषधाची यादी बनवतात.
नंतर आहे वर्ग मंत्रिमंडळ स्थापना. आवश्यक साहित्य लागणारे ध्वनी प्रक्षेपक आणि पाठ्यपुस्तक. शिक्षककृती. शिक्षक विद्यार्थ्यांना निवडणूक प्रक्रियेविषयी प्राथमिक माहिती सांगतात. मंत्रिमंडळ व त्याची आवश्यकता याविषयी मुलासोबत चर्चा करतात. वर्ग मंत्रिमंडळ स्थापन करून मुलांना निवडणूक प्रक्रिया व वर्ग प्रशासनाचा प्रत्यक्ष अनुभव देतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय करतात ते पाहूया. विद्यार्थी वर्गाच्या निवडणूक प्रक्रियेत सहभागी होतात. विद्यार्थी वर्ग मंत्रिमंडळात सहभागी होतात. सोपवलेल्या जबाबदारीनुसार वर्गाचे कामकाज पाहतात. सामायिक वाचन. सध्या महावाचन उत्सव प्रोग्राम चालू आहे, त्यानिमित्त आवश्यक साहित्य काय लागणार आहे? ग्रंथालयातील अवांतर वाचनाची पुस्तके, विशेषतः चित्ररूप गोष्टीची पुस्तके, मोठ्या आकाराची पुस्तके, शब्दपट्ट्या, वाक्यपट्ट्या, मासिके, साप्ताहिक, दिवाळी अंक, वर्तमानपत्रातील बालसाहित्य इत्यादी. शिक्षक स्वतः सिंह आणि उंदीर या गोष्टीचे वाचन करून दाखवितात आणि पाठोपाठ मुलांना वाचण्यास सांगतात. वाचन संपल्यानंतर आशयावर आधारित तोंडी प्रश्न विचारतात. उदाहरणार्थ, जंगलात कोण राहत होते? 2. सिंह कुठे झोपला होता? शिक्षक गोष्टीतील प्रसंग, पात्र व त्यांच्यातील संवाद यांच्यावर आधारित प्रश्न विचारतात. उदाहरणार्थ, उंदराने सिंहाला काय विनंती केली? 2. तुम्हाला या गोष्टीमधील कोणते पात्र आवडले? शिक्षक विद्यार्थ्यांना चित्र दाखवून त्यावर आधारित प्रश्न विचारतात. उदाहरणार्थ, या चित्रात काय दिसते? या चित्रामध्ये सिंह कुठे अडकला आहे? नंतर विद्यार्थी कृती. विद्यार्थी शिक्षकासोबत वाचन करतात. विद्यार्थी विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे देतात. उदाहरणार्थ, सिंह, मंदिर, गुहेमध्ये, झाडाखाली. विचारलेल्या प्रश्नांची मुक्त उत्तरे देतात. उदाहरणार्थ, मला सोड, मी तुला संकटकाळी मदत करेन, मला खाऊ नकोस, मला सोडून दे, मला माफ कर, माझ्यावर दया कर. सिंह आणि उंदीर. विद्यार्थी चित्राचे निरीक्षण करून उत्तरे देतात. उदाहरणार्थ, झाडे, प्राणी, गवत, पक्षी, जाळीमध्ये. या ठिकाणी हे संदर्भ साहित्य आहे. नंतर पाहणार आपण उपक्रम मातकाम, भातुकलीची भांडी तयार करूया. या ठिकाणी आवश्यक साहित्य लागणार ओली माती, पाण्यासाठी भांडे, जुने कापड, पुठ्ठ्याचा तुकडा. शिक्षक कृती काय करतात बघूया. विद्यार्थ्यांना रांगेत अंतर ठेवून बसवतात. अगोदरच्या दिवशी भिजवून ठेवलेल्या मातीच्या गोळ्यामधील माती घेऊन 15 ते 20 रोली तयार करतात. त्यांना एकावर एक रचून हंड्याचा आकार तयार करतात. पाण्याचा वापर करून आकाराला गुळगुळीतपणा आणतात. मातीपासून तवा, कढई, पोळपाट, तांब्या असे आकार तयार करतात. आकार तयार करताना मातीचा वापर, आकार तयार करताना द्यायचा दाब, प्रमाण, वस्तू सुकवण्याची पद्धत याविषयी माहिती देतात. विद्यार्थ्यांना मातीचा गोळा वाटप करून त्यांच्या आवडीप्रमाणे भातुकलीची भांडी तयार करण्यासाठी प्रोत्साहित करतात. आवश्यक तिथे विद्यार्थ्यांना मदत करतात.
या ठिकाणी विद्यार्थी कृती पाहूया. विद्यार्थी शिक्षकांच्या मातीपासून विविध आकार तयार करण्याच्या कृतीचे निरीक्षण करतात. ओल्या मातीपासून रोली, पोली, गोली या आकारापासून आवडणारी भातुकलीची भांडी तयार करतात. पाण्याचा वापर करून भांड्यांना गुळगुळीतपणा आणतात. पुठ्ठ्याच्या तुकड्यावर तयार झालेली भांडी सुकायला ठेवतात. जुन्या कपड्याच्या तुकड्याने हात, भांडे, जागा स्वच्छ करतात. खाली संदर्भ साहित्य. या ठिकाणी पाहणार आपण होतो पुढचा उपक्रम असामी असामी. आता आवश्यक साहित्य काय लागणार आहे? वजन काटा, उंची मोजण्याचे साधन इत्यादी. शिक्षक कृती काय आहे बघा. विद्यार्थ्यांना गटात परस्परांच्या आवडीनिवडी, छंद, माहिती, कुटुंब याविषयी मुक्त चर्चा करण्यास सांगतात. उदाहरणार्थ पालकांचा व्यवसाय, आई काय करते, घरातील सदस्य संख्या. ज्या विद्यार्थ्यांनी माहिती लिहून आणलेली आहे त्यांची माहिती वाचतात, खात्री करतात, त्यांची संचिका तयार करतात. ज्यांनी माहिती आणलेली नाही त्या विद्यार्थ्यांची वजन, उंची प्रत्यक्ष मोजतात. त्यानंतर प्रत्येक गटातून दोन विद्यार्थी समोर बोलून प्रथम स्वतःची ओळख करून देण्यास सांगतात. त्यामध्ये विद्यार्थी स्वतःची ओळख, आवडते छंद, आवड निवड याविषयी व्यक्त होतात. त्यानंतर विद्यार्थी त्याच्या सहभागी मित्रांची देखील ओळख करून देतात. अशा प्रकारे वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना जोडीजोडीने पुढे बोलावून अधिकाधिक व्यक्त कशा प्रकारे होतील यासाठी शिक्षक प्रोत्साहित करतात. वर्गातील इतर विद्यार्थी तसेच आवड निवड अथवा छंद या बाबीचा चर्चा करून सदर बाबी SWOC यानुसार असे वर्गीकरण करता येईल याविषयी मुक्तपणे विद्यार्थ्यांसोबत संवाद साधतात. विद्यार्थी कृती काय करतात बघा. विद्यार्थी उपरोक्त मुद्द्याच्या अनुषंगाने वैयक्तिक कुटुंबातील सदस्यांची चर्चा करून माहितीशी संबंधित संचिका करतात. तसं वर्गामध्ये आपल्या वर्गमित्राशी चर्चेमध्ये सहभागी होतात. विद्यार्थी त्यांची संचिका तयार करतात, योग्य ठिकाणी शिक्षकाची मदत घेतात, सदर संचिकेचे जतन करून ठेवतात. ती संचिका कोणती या ठिकाणी आपण पाहूया बघा. हे प्रश्नावली या ठिकाणी प्रश्नावली तयार करायची आणि असं प्रश्न विचारून या ठिकाणी नोंदी घ्यायच्या. शिक्षक शालेय परिसरातील कचरा संकलित करून त्यापासून खत निर्मिती आणि त्याचा वापर परसबागेत करण्यास सांगतात. शालेय बागेतील मिळणार हां, तर या ठिकाणी पुढचं घेणार आपण उपक्रमाचे नाव कृषी अवजारे ओळख उपक्रम. याला लागणारे आवश्यक साहित्य बघा. कृषी अवजारांची मांडणी करण्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे टेबल, खुर्ची इत्यादी. या ठिकाणी शिक्षक कृती पाहूया आपण. शिक्षक विद्यार्थ्यांना कृषी अवजारे यांची ओळख होण्यासाठी शाळेमध्ये प्रदर्शन भरवण्यासाठी नियोजन करतात. शक्य असल्यास प्रत्यक्ष भेट देऊन कृषी अवजारे यांचे निरीक्षण करण्यासाठी नियोजन करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना रोपांची लागवड आणि त्यांची देखभाल यासाठी वापरले जाणारे कृषी अवजारे यांचा वापर कसा करावा याबाबत प्राथमिक माहिती देतात.
या ठिकाणी विद्यार्थी कृती पाहूया. विद्यार्थी कृषी अवजारे यांचे काळजीपूर्वक निरीक्षण करतात व माहिती मिळवतात. शिक्षकांच्या मार्गदर्शनानुसार वर्गातील मोकळ्या जागेत फुलझाडे लावतात आणि त्यांची देखभाल करतात. विद्यार्थी परिसरातील जमा होणाऱ्या कचऱ्यापासून कंपोस्ट खत तयार करण्यासाठी आवश्यक कृती करतात. विद्यार्थी शालेय परसबागेतील औषधी वनस्पती, इतर झाडांची नावे सांगून त्यांची माहिती सांगतात. नंतर बघा, पुढचा उपक्रम आहे विद्यार्थ्यांनी स्वतःच्या शब्दात आवडती गोष्ट किंवा कथा पुन्हा पुन्हा सांगणे. आवश्यक साहित्य बघा, कथांचा संग्रह, संवादपट्ट्या, बाहुली नाट्य, नकली चेहरे. आता शिक्षक कृती काय असेल? शिक्षक विविध लोककथा, दंतकथा, साहसकथा, विनोदी कथा, रहस्यकथा यांचा संग्रह करतात. तसेच विद्यार्थ्यांना विविध बालसाहित्य यातील कथांचा संग्रह करायला सांगतात. उदाहरणार्थ बालमित्र, किशोर, चंपक, वयम, छात्र प्रबोधन. एका कथेच्या संवादपट्ट्या तयार करतात. कथा सादरीकरणासाठी बाहुली नाट्य किंवा विविध नकली चेहरे तयार करून ठेवतात. कथा सादरीकरणासाठी काही मुलांना सोबत घेतात. शिक्षक विद्यार्थ्यांबरोबर प्रभावीपणे कथा सादर करतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती पाहूया. विद्यार्थी विविध बालसाहित्य यातील कथांचा संग्रह करतात. उदाहरणार्थ बालमित्र, किशोर, चंपक, वयम, छात्र प्रबोधन. कथेच्या संवादपट्ट्यांचा सराव करतात. वाचलेली किंवा ऐकलेली आणि आवडलेली कथा सादर करतात. काही विद्यार्थी बाहुली किंवा नकली चेहरे याद्वारे कथेचे सादरीकरण करतात. या ठिकाणी संदर्भ साहित्य दिले. बालमित्र, निवडक किशोर, किशोरमधील कथा, चंपक, वयम, छात्र प्रबोधन, चांदोबा, राजीव तांबे यांचे कथासंग्रह, वर्तमानपत्रातील बालसाहित्य, दिवाळी अंकामधील बालसाहित्य. यानंतर बघा वाचन संस्कृती म्हणजे नमुना सक्रिय वाचन. सध्या महावाचन चळवळ 2024 चालू असल्यामुळं हे अत्यंत महत्त्वाचा उपक्रम आहे. आवश्यक साहित्य काय लागणार आहे? सहज उपलब्ध होणारे चित्ररूप, मनोरंजनात्मक गोष्टीचे पुस्तके, मासिके, उदाहरणार्थ चांदोबा, किशोर, चंपक, चिकू पिकू, वयम, ठक ठक. वर्तमानपत्रातील बालसाहित्य, मराठीतील, हिंदी व इंग्रजी भाषेतील बालसाहित्य उपलब्ध ठेवावीत. या ठिकाणी शिक्षक कृती पाहूया. शिक्षक एक छोटी मनोरंजक कथा निवडतात. उदाहरणार्थ नीला सत्यनारायण यांच्या मैत्र या पुस्तकातील कथा बाहुलीची किंमत. शिक्षक आवाजामध्ये चढउतार करत आणि हावभावासह या कथेचे प्रकट वाचन करतात. त्यानंतर या कथेचे विद्यार्थ्यांकडून प्रकट वाचन करून घेतात. प्रकट वाचनानंतर शिक्षक विद्यार्थ्यांचे गट 4 ते 5 विद्यार्थी तयार करतात आणि भूमिका अभिनयाद्वारे अथवा वरील सुचलेल्या तंत्राद्वारे वाचन करून घेतात. शिक्षक विद्यार्थ्यांच्या वाचनाचे निरीक्षण करतात. प्रकट वाचन प्रभावी होण्यासाठी आवश्यक बाबी सुचवतात. उदाहरणार्थ आवाजामधील आरोह अवरोह, संवादशैली, देहबोली याबाबत उदाहरण देऊन स्पष्ट करतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती ते पाहूया. विद्यार्थी शिक्षकाच्या प्रकट वाचनाचे निरीक्षण करून लक्षपूर्वक ऐकतात. विद्यार्थी शिक्षकाबरोबर प्रकट वाचन करतात. त्यानंतर गट तयार करून गटामध्ये प्रकट वाचन करतात आणि लक्षपूर्वक ऐकतात. इतर गटांना आवाजाचा त्रास होणार नाही याची काळजी घेतात.
मातकाम, मातीची भांडी आणि फळे तयार करूया. यात लागणारे ओली माती, पाण्याची भांडी, जुने कापड, पुठ्ठ्याचा तुकडा, जुने वर्तमानपत्र, कागद आणि दोरा. या ठिकाणी आपण शिक्षक कृती पाहूया. शिक्षक विद्यार्थ्यांना गोलाकार बसवतात. कृतीचे निरीक्षण करण्यासोबत मातीचा, पाण्याचा वापर करण्याची पद्धत, स्वच्छता याविषयी माहिती देतात. जुने वर्तमानपत्र चुरगडून दाब देऊन दोरा गुंडाळून फळे, फळभाज्या यांचे आकार तयार करतात. उदाहरणार्थ वांगी, केळी आणि गाजर. तयार झालेल्या आकारांचा योग्य प्रमाणात ओली केलेली माती हळूवार लावतात. पाण्याचा वापर करून आकार रेखीव करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना हे आकार सुकल्यानंतर ॲक्रिलिक म्हणजे पेस्टल रंगाने रंगवावे याविषयी माहिती सांगतात. विद्यार्थी कृती काय करतात बघा. पाणी, पुठ्ठ्याचा तुकडा, जुने कापड इत्यादी साहित्य सोबत घेऊन अर्ध गोलाकार बसतात. जुन्या वर्तमानपत्राचे तुकडे एकमेकांना जोडून आणि त्यावर दोरा गुंडाळून आवडती फळे, फळभाज्या यांचे आकार तयार करतात. तयार झालेल्या आकारावर ओल्या मातीचा थर हळूवार लावतात. पाण्याचा वापर करून आकार आणखी रेखीव करतात. पुठ्ठ्याच्या तुकड्यावर तयार झालेला आकार सुकायला ठेवतात. जुन्या कापडाच्या तुकड्याने हात, भांडी व जागा स्वच्छ करतात. 4-5 दिवसांनी आकार वाढल्यानंतर ते ॲक्रिलिक म्हणजे पेस्टल रंगाने रंगवतात. तर पुढचं बघा, कागदकाम व पुठ्ठाकाम. कागदाच्या लगद्यापासून विविध वस्तू तयार करणे. या लागणारे बघा आवश्यक सामानपत्राचे जुने कागदापासून मेथी पावडर, डिंक वापरून तयार केलेला कागदाचा लगदा, रंगीत कागदाचे तुकडे, टल्कम पावडर, विविध प्रकारचे रंग, ब्रश, दोरा, तार, पाणी, मोजपट्टी, डिंक, कटर, कात्री इत्यादी. शिक्षक कृती काय करतात बघा. आदल्या दिवशी कागदाचा लगदा कसा तयार करतात याची माहिती सांगून विद्यार्थ्यांच्या मदतीने लगदा तयार करून घेतात आणि संबंधित व्हिडिओ दाखवतात. तर प्राणायाम म्हणजे सर्वांगासन व्यायाम. या लागणारा आवश्यकता योगासनपट्टी. शिक्षक सर्वांगासनाचे प्रात्यक्षिक करून दाखवतात. सर्वप्रथम शिक्षक आसनपट्टीवर पाय जमिनीला समांतर ठेवतात. त्यानंतर 90 अंशाच्या कोनात पाय वर घेतात. त्यानंतर 180 कोनात पाय हाताचा आधार घेऊन पाठीमागे घेतात. त्यानंतर 90 अंश कोनात पाय वर घेतात व पाठीला हाताचा आधार देतात. विद्यार्थी कृती. सर्वप्रथम विद्यार्थी आसनपट्टीवर पाय जमिनीला समांतर ठेवतात. त्यानंतर 90 अंशाच्या कोनात पाय वर घेतात. त्यानंतर 180 कोनात पाय हाताचा आधार घेऊन पाठीमागे घेतात. त्यानंतर 90 अंश कोनात पाय वर घेतात व पाठीला हाताचा आधार देतात. अशा प्रकारे. आता पुढचा उपक्रम बघा, जल ही जीवन आहे. यामध्ये पाण्याचे महत्त्व सांगितलेले उपक्रम. आता याला आवश्यक साहित्य काय लागणार? क्रमिक पुस्तके, वृत्तपत्रे, वही, पेन, वृक्षारोपणासाठी विविध प्रकारचे बिया इत्यादी. शिक्षक कृती. शिक्षक विद्यार्थ्यांना घडण्या पुढील प्रमाणे तोंडी प्रश्न विचारून संवाद घडवून आणतात. पाण्याचा उपयोग आपण कोणकोणत्या कामासाठी करतो? <clears throat> पाणी दूषित होऊ नये म्हणून कोणते उपाय करता येईल? पाणी हे जीवन आहे असे का म्हणतात?
पृथ्वीवर पाण्याचे प्रमाण किती आहे? पाणी बचतीसाठी आपल्याला कोणते उपाय करता येतील? अनेक वेळा ग्रहण काळातील पाणी टाकून दिले जाते, याबद्दल आपले मत काय आहे? उन्हाळ्यात 8 दिवस नळाला पाणी आलेच नाही तर घरच्या पाण्याचे व्यवस्थापन कसे करावे? वाळवंटात गेला तर तुम्ही पाण्याची गरज कशी भागणार? अशा प्रकारचे आपण त्यांना प्रश्न विचारायला पाहिजे. दुबई भारत भुयारी मार्गाबद्दल आपणास काही माहिती असल्यास त्याबद्दल सांगा. राजस्थानमध्ये जल पुनर्भरणासाठी कोणत्या उपाययोजना केल्या आहेत? उदयपूर हे वाळवंटातील शहर असूनही थंड ठिकाण म्हणून का ओळखले जाते? पाणी टंचाई समस्या निराकरणासाठी तुम्ही काय करू शकता? वरील प्रकारचे प्रश्न विचारायला पाहिजेत, म्हणजे ते त्या गोष्टी आपण त्या विद्यार्थ्यांकडून करून घेऊ शकतो. त्यानंतर जल ही जीवन आहे याच्यावर हे प्रश्नावली तयार करायला पाहिजेत आणि प्रश्न विचारायला पाहिजेत आणि त्याची उत्तरं विद्यार्थ्यांनी लिहायला पाहिजेत. असे प्रश्न या ठिकाणी विचारले, ही प्रश्नावली. तर या ठिकाणी आपण पाहणार आहोत लगोरी पारंपरिक खेळाचा परिचय. या ठिकाणी आवश्यक साहित्य काय लागणार आहेत? लगोरी, चेंडू, चुना, दोरी, मेजरिंग टेप. शिक्षक कृती काय करणार आहे बघा. लगोरी खेळ खेळण्यासाठी 18.28 मीटर ते 30.48 मीटर व्यासाचे वर्तुळ आखून घेतात. लगोरी खेळाविषयी विद्यार्थ्यांना माहिती विचारतात. लगोरी खेळ व खेळाच्या नियमाविषयी विद्यार्थ्यांना थोडक्यात माहिती देतात. खेळ खेळताना सुरक्षिततेच्या महत्त्वाविषयी विद्यार्थ्यांमध्ये जाणीव निर्माण करून घेतात. खेळ खेळण्यासाठी विद्यार्थ्यांची गटात विभागणी करतात. खेळ कसा खेळायचा हे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष कृतीद्वारे समजून सांगतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय करतात बघा. विद्यार्थी लगोरी खेळाविषयी संकलित केलेली माहिती सांगतात. खेळ खेळताना सुरक्षिततेच्या महत्त्वाविषयी जाणून घेतात. शिक्षकांनी लगोरी खेळ व खेळाच्या नियमाविषयी सांगितलेली माहिती लक्ष देऊन ऐकतात. खेळ खेळण्यासाठी गटात विभागतात. प्रत्यक्ष खेळ कसा खेळावा याविषयी शिक्षकांनी दाखवलेल्या प्रात्यक्षिकाची काळजीपूर्वक निरीक्षण करून खेळ त्या पद्धतीनं विद्यार्थी देखील खेळ खेळतात. अशा प्रकारे आपल्याला हे येत्या शनिवारी म्हणजे 31 ऑगस्टला हे शनिवारचे उपक्रम आपल्याला घ्यायचे आहेत. अशा प्रकारचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.